एक माळीण होती.
तिच्या जिभेला दुःख झाले होते.
तिच्या जिभेला दुःख झाले होते.
तिला एकविरेच्या देवळामध्ये टाकले. बघा हो देव किती दयाळू, बघा हो देव किती कृपाळू.
बघा हो देव किती दयाळू.
साधा त्या देवळामध्ये गेली असता तिनं ते दृश्य पाहिले, तिला हो वाईट वाटले.
हो तिला हो किती वाटले.
बघा हो देव किती दयाळू, बघा हो देव किती कृपाळू.
बघा हो देव किती दयाळू, बघा हो देव किती मयाळू.
येऊन साधा स्वामी पासी,
देवने साधा पाणी पाती.
बाबा एक माळीन आहे,
बाबा एक माळीण आहे.
तिच्या जिभेला दुःख झाले आहे.
तिच्या जिभेला दुःख झाले आहे.
ती बेसावध आहे. बघा हो देव किती दयाळू, बघा हो देव किती कृपाळू.
बघा हो देव किती दयाळू, बघा हो देव किती दयाळू.
मग देवाने तोंडातला तांबूळ देऊनी तिच्या तोंडात घालावया सांगितले.
तुटली पर्स होत. आता काय गाठ मारता
बघा हो देव किती दयाळू, बघा हो देव किती कृपाळू.
हो ना. हा. देव किती दयाळू.
मग माळीन उठून बसली, येऊनी अनुसरली, सेवा दास्य करीत राहिली.
हा हा.
बघा हो देव किती दयाळू, बघा हो देव किती कृपाळू.
माग हे तर ऐकायलाच नाही. हा. श्री चक्रधर स्वामी की जय. जावा तिकडे जावा. तीन चार.